मित्रांनो नमस्कार. मी नेहमी तुम्हाला सांगत असतो की एखाद्या ट्रेनमध्ये जेव्हा तुम्ही बसता तेव्हा त्या ट्रेनमध्ये बसण्यासाठी प्रत्येक ठिकाणी एक तीन सीटचं असं जागा असते, म्हणजे एक, दोन आणि तिघ जण तिथे बसू शकतात अगदी आरामात. आणि चौथा माणूस जेव्हा तिकडे जाऊन बसतो त्याला म्हणतात मग ऍडजस्टमेंट. म्हणजे आज Mumbai सारख्या शहरामध्ये Marathi माणसाची स्थिती तीच झालेली आहे. Marathi माणूस गेल्या चार पाच वर्षापासून जर एकंदरीत परिस्थिती पाहिली तर त्यापूर्वीही चौथ्या सीटवर कधी येऊन बसलाय ते कळलेलं नाही. आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचं म्हणणं असं आहे की आम्ही Marathi माणसासाठी एकत्र आलो आहे. तर Marathi माणसाच्या मनात जो एक प्रश्न पडला आहे की खरंच Marathi माणसाच्या हितासाठी हे ठाकरे बंधू एकत्र आले आहेत का, आणि जर आले आहेत तर चौथ्या सीटवरून Marathi माणसाला पहिल्या सीटवर हे दोन बंधू घेऊन येणार का, हा पडलेला प्रश्न Marathi माणसाला आहे. नमस्कार, मी अमित जोशी, बंद आहे बिंदास आहे वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज बुधवार पुन्हा एकदा छोटासा राजकीय विषय घेऊन आलोय. मनसे अध्यक्ष Raj Thackeray, Uddhav Thackeray आता एकत्र येणार हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. एकोणीस वर्षाचा दुरावा अचानकपणे संपलेला आहे. दोघांनाही कळून चुकलेलं आहे की आपल्याला Marathi माणसांसाठी काय तरी करायचं आहे आणि तसं त्यांनी बोलून दाखवलंय. आता शेवटी प्रश्न असा होतो की Mumbai सारख्या शहरामध्ये Marathi माणसाची स्थिती काय आहे. आज Marathi माणूस बघाल तर चौथ्या सीटवर आहे असं मी तुम्हाला म्हटलं. पहिल्या सीटवर कोण, तर आज गुजराती, मारवाडी जे आहेत किंवा जैन समाज आहेत, मोठमोठ्या बिल्डिंगी बांधतात, मोठमोठे मॉल बांधतायत, मोठमोठी त्यांची शोरूम आहेत, मोठमोठी त्यांची दुकान आहेत, ते पहिल्या सीटवर आहेत. दुसऱ्या सीटवर येऊन कोण बसले आहेत, तर दुसऱ्या सीटवर येऊन बसले आहेत उत्तर भारतीय किंवा परप्रांतीय, ज्यांचे रस्त्यावर ज्यांनी मोठमोठ्या प्रमाणावर अगदी फेरीवाल्यांसारखे धंदे थाटलेले आहेत, त्याच्यातून ते लाखो रुपये कमवत आहेत. अनेक झोपडपट्ट्यांमध्ये आज त्यांचं वर्चस्व आहे म्हणून ते दुसऱ्या नंबरवर. तिसऱ्या नंबरवर कोण आहे, तर ते मुस्लिम समाज आणि इतर लोक आहेत, कारण ते मेहनत करतात म्हणा किंवा त्यांची दादागिरी चालते म्हणा किंवा ते आपल्या समाजाला एकत्र घेऊन चालतायत. आणि चौथ्या सीटवर आज दुर्दैवाने Marathi माणूस येऊन बसलेला आहे. म्हणजे Marathi माणसामध्ये एकी नाही, विखुरलेला Marathi माणूस असं म्हणतात, Marathi माणसाला Marathi माणसाचं भलं बघवत नाही असं म्हणतात की Marathi माणसाची वृत्ती खेकड्यासारखी, अशी अनेक उपमा म्हणा की अशी अनेक उदाहरणं Marathi माणसाच्या बाबतीत दिला देण्यामध्ये येते. आज अशी बोंबाबोंब आहे की Marathi माणसाला इथून पाय काढावा लागतोय, पळता पाय काढू लागतोय. तर का, तर त्याला कारण Marathi माणूस आहे. त्याला दोन कारण आहे. आज इमारती ज्या बांधल्या जातात Mumbai सारख्या शहरात, अगदी दहिसरपासून ते चर्चगेट पर्यंत आणि अगदी नवी Mumbai चा टोल नाका म्हणजे Mumbai जिथे संपते ते विटी, इकडच्या दर बघाल तर अगदी वन रूम किचन जरी घ्यायची झाली तरी पन्नास ते साठ लाख रुपये आणि त्याच्या पुढे मग एक कोटी, दीड कोटी, तीन कोटी, सहा कोटी, दहा कोटी, म्हणजे Marathi माणसाच्या त्या आवाका बाहेर आहे. आता Marathi माणसाच्या त्या आवाक्या बाहेर आहे म्हणून आपण अमराठी माणसाला दोष देऊ शकत नाही, कारण ते मेहनत करतात, पैसे कमवतात, छोटे छोटे उद्योग करतात आणि त्यांची इच्छा असते मोठ्या घरात जावं. Marathi माणसाला तसं वाटत नाही. Marathi माणूस धन काम धंदा करायला मागत नाही. Marathi माणसाला तुम्ही सांगा की एखादा धंदा तुम्ही लावा तर ते लावायला जात नाहीत. त्यामुळे Marathi माणूस हा Mumbai सारख्या शहरात काहीसा मागे पडत चाललाय. मग आता प्रश्न असा येतो की जे ठाकरे बंधू सांगतायत की आम्ही Marathi माणसाच्या हक्कासाठी एकत्र येऊ, तर ते कसे येऊ? कारण Marathi माणसाने जसे हे दोन बंधू एकत्र आले, Marathi माणसाच्या आशा पल्लवित झाल्या. शेवटी महापालिकेचा विषय घेऊन की Mumbai, ठाण्यात, पुण्यात, नाशिकमध्ये ठाकरे बंधूंची सत्ता यावी म्हणजेच Marathi माणसाचं भलं होईल असं जे बोललं जातं, तर खरंच तसं होणार आहे का? उद्या जर Marathi माणसांनी त्या ठाकरे बंधूंवर विश्वास ठेवला, राज ठाकरेंवर, उद्धव ठाकरेंवर, तसं बघायला गेलं तर राज ठाकरेंकडे गेल्या दहा वर्षा बारा वर्षात काही नाहीये, पण तरी देखील Marathi माणसांसाठी ते आंदोलन घेतात, Marathi माणसासाठी पुढाकार घेतात, Marathi भाषेसाठी पुढाकार घेतात, ही वस्तुस्थिती कोणीही नाकारू शकत नाही. त्यामुळे आता प्रश्न असा येतो की समजा Marathi माणसाने विश्वास ठेवला येणाऱ्या पालिका निवडणुकीत, कारण तीन महिन्यावर पालिका निवडणुका आहेत, ठाकरे बंधू एकत्र आले, एकत्र लढले, Marathi माणसाने जर मतदान केलं आणि तिथे जर ठाकरे बंधू निवडून आले तर खरंच Marathi माणसाचं भलं होणार काय? Marathi माणसाच्या अपेक्षा काय ठाकरे बंधूंकडनं? ठीक आहे, तुम्ही निवडणुकीमध्ये जिंकाल, तुम्ही सत्तेमध्ये याल, मग त्यानंतर काय? मग Marathi माणसांचं भलं कसं होणार? तर काही Marathi माणसांशी बोलल्यानंतर त्यांच्या असं लक्षात येतं की मोठ्या संख्येने Marathi तरुणांना आज नोकऱ्या नाहीयेत. ठाकरे बंधू या नोकऱ्या मिळवून देणार का? किंवा पालिकेमध्ये आल्यानंतर पालिकेमध्ये जेव्हा भरती होईल, मग ती कंत्राटी असू दे किंवा मग तिकडे नोकऱ्या नव्याने निर्माण होऊ दे, Marathi माणसाला किंवा Marathi तरुणांना तिथे पहिलं प्राधान्य मिळणार का? दुसरी गोष्ट, Marathi माणसाने उद्योगधंदे करावे छोटे छोटे, यासाठी प्रयत्न केले जाणार का? तिसरी गोष्ट, जवळपास तीस ते पस्तीस हजार कोटीची कंत्राटं ही पालिकेकडून दिली जातात. आजपर्यंतचा इतिहास बघितला म्हणजे अगदी Shiv Sena भाजप सत्तेत होती तेव्हाही आणि आताही प्रशासन असताना ती कोणाला दिली जातात? तर गुजराती, मारवाडी, जैन किंवा जे मोठे पैसेवाले आहेत त्यांना, आणि त्यांच्या हाताखाली मग सब डीलर म्हणा किंवा सब कॉन्ट्रॅक्टर हा नेमला जातो. तिथेही Marathi माणसाला स्थान मिळत नाही. मग तिथे स्थान मिळणार का? Marathi माणसाला तिथे सुविधा मिळणार का? ठाकरे बंधू जर तिथे आले तर ते Marathi माणसाला त्या सुविधा देणार का? हा प्रश्न तितकाच आहे. सर्वात महत्वाचा प्रश्न जो आहे, मुंबईकर म्हणतात की Mumbai मध्ये जिथे जिथे अमराठी माणसाचा वर्चस्व आहे तिथे Marathi माणसाला जागा दिली जात नाही, भाड्यावर दिली जात नाही, विकली जात नाही. तिथे लक्ष घालणं गरजेचं आहे, कारण एखाद्या Marathi माणसाची ताकद आहे ती जागा विकत घेण्याची किंवा भाडं भरण्याची, आणि त्यानंतरही तुम्ही Marathi आहात, तुम्ही नॉनव्हेज खाता, म्हणून जर तिकडे अमराठी माणसं दादागिरी करत असतील तर ती दादागिरी मोडून काढण्याची जबाबदारी ही निश्चितपणे ठाकरे बंधूंची असणार आहे. जिथे जिथे ही दादागिरी चालते तिथे तिथे ठाकरे बंधूंनी लक्ष हे घातलंच पाहिजे. ठीक आहे, Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र आले, दोन बंधू एकत्र आले, आनंद आहे, Marathi माणसालाही तो आनंद आहे. पण त्यापेक्षाही आनंद हा आहे की आज Mumbai शहरामध्ये एक ताकद, एक दोन ताकद ज्या होत्या त्या एकत्र झाल्या. ठीक आहे, राज उद्धव एकत्र झाले, निश्चितपणे मोठी ताकद आहे. आणि त्यापेक्षाही त्यांच्या कार्यकर्त्यांची जी फौज आहे, जी फळी आहे, ती एकत्र होणं ही Marathi माणसासाठी निश्चितपणे समाधानाची बाब आहे. कारण ही जी ताकद एकत्र झाली ती कोणालाही कधी नडू शकते किंवा Marathi माणसावर अन्याय होत असेल तर तिथे धावू शकते. Marathi माणसाची जर गळचेपी होत असेल तर तिथे ही फौज आक्रमक होऊ शकते. त्यामुळे निश्चितपणे ही एक आनंदाची बाब आहे. दुसरी गोष्ट, आजपर्यंत मनसे ठाकरे गट यांचे जे कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, ते एकमेकाला टोचत होते, एकमेकाला शिवीगाळ करत होते, एकमेकांवर सोशल मीडियावर तुटून पडत होते. आता आपण असं म्हणूया की ही Marathi तरुण मंडळी किंवा Marathi पदाधिकारी, Marathi कार्यकर्ते हे त्यानिमित्ताने किमान ठाकरे बंधू एकत्र आले म्हणून एकत्र येतील आणि त्यांच्यातील दुरावा काहीसा दूर होईल. आज Marathi माणसाची स्थिती Mumbai मध्ये खरंच आपल्याला असं वाटतंय दुर्दैव आहे. ठीक आहे, तुम्ही जागा घेऊ शकत नाही त्यामुळे त्यांना दोष देऊ शकत नाही, तुम्ही धंदा करू शकत नाही त्यांना दोष देऊ शकत नाही, पण जिथे जिथे Marathi माणसाची खऱ्या अर्थाने गळचेपी होते आहे, Marathi माणसावर खरंच अन्याय होतो आहे, तर तिथे तिथे ठाकरे गट आणि मनसे यांनी Marathi माणसाला मदत करणं गरजेचं आहे. तुम्ही नुसतं जर Marathi तरुणांचा वापर, सतरंजा उचल, झेंडे उचल, सभेला हजर राहा, गाड्या भरून दे, कार्यकर्त्यांना मतदानापर्यंत घेऊन ये, मतदान केंद्रावर घेऊन ये, यासाठी फक्त जर वापर होत असेल Marathi तरुणांचा तर तो मला असं वाटतं चुकीचा आहे. आज तुम्ही एकत्र येताय, आनंदाची गोष्ट आहे. Marathi माणसाला इथे बरं वाटलंय, समाधान वाटलंय की कित्येक वर्षानंतर का असेना बाळासाहेबांचा एक उत्तराधिकारी उत्तराधिकारी आणि बाळासाहेबांच्या तालमीत तयार झालेला एक नेता, हे दोन जण एकत्र येत आहेत आणि ही ताकद एक होते आहे. ही ताकद जर खरंच Marathi माणसाच्या मागे खऱ्या अर्थाने उभी राहिली, राजकारण एका बाजूला, महापालिकेच्या निवडणुका म्हणा किंवा तिथे विजयी होणं, सत्ता येणं, या सगळ्या गोष्टी एका बाजूला, पण Mumbai, ठाणे, नाशिक, कदाचित ठाणे जिल्हा जिथे नालासोपारा, विरार, मीरा रोड जिथे Marathi माणसाची संख्या कमी होत चालली आहे, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे Mumbai, Mumbai शहरात Marathi माणसाची संख्या हळूहळू कमी होत चालली आहे. ठीक आहे, आता जी आहे ती आहे, पण ती टिकवून ठेवणं, त्यांची ताकद टिकवून ठेवणं, आणि आजपर्यंत गेल्या वर्षानुवर्ष Marathi माणूस जो सांगतोय की हो Mumbai माझी आहे, माझ्या बापाची आहे, मी Marathi आहे आणि मला त्याचा अभिमान आहे, ती जर टिकवायची असेल तर ठाकरे बंधू आता एकत्र येत आहेत. आपण अशी आशा धरूया की राजकारण एका बाजूला, आपण खरंच Marathi माणसाच्या हितासाठी, Marathi माणसाच्या संरक्षणासाठी, जिथे जिथे Marathi माणसाची गळचेपी होते, जिथे जिथे Marathi माणसावर अन्याय होतोय किंवा Marathi जे तरुण आहेत त्यांना नोकरीला, कामधंद्याला किंवा सरळ मार्गाला लावण्यासाठी जर हे दोन पक्ष प्रयत्न करत असतील तर निश्चितपणे हे दोन बंधू जे एकत्र आले आहेत ते स्वागतार्ह आहे. त्यामुळे आपल्याला हेच बघायचं आहे की गेल्या चार वर्ष म्हणा किंवा सात वर्ष म्हणा किंवा आठ वर्षापासून जो Marathi माणूस पहिल्या सीटवरून चौथ्या सीटवर Mumbai त आला आहे, आगामी काळामध्ये Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे या Marathi माणसाला चौथ्या सीटवरून पुन्हा पहिल्या सीटवर घेऊन जाणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येईल. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.